नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. महापालिका मुंबई आणि राज्यातल्या इतरही महापालिका, पालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती इत्यादी निवडणुका अगदी तोंडावर येऊन थांबल्या आहेत. निवडणुकांचे वारे दिवाळी आधीच जोरात वाहू लागले आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक डिसेंबर अखेर होत असल्यानं महापालिकेशी संबंधित साऱ्यांनाच त्यांच्या उत्साहात भर पडल्या, उधाण आलेलं आहे. मी या ठिकाणी जे सांगतो ते पुढलं वाक्य लिहून ठेवा. मुंबई महापालिकेच्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये अर्थातच जोरात टसल एकमेकांच्या विरोधात महाआघाडी आणि महायुती असणार आहे. त्यापैकी महायुती शंभर टक्के सत्तेत येणार आहे. पुढली महापालिका मुंबई महापालिका ही भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या ताब्यात येणार आहे. मित्रांनो, अर्थातच यात फार मोठी जबाबदारी मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत आहे, शिवसेनेवर आहे. अजितदादांची भूमिका कशी बघा की एखादा तरुण असतो, अविवाहित असतो आणि तो एखाद्या विधवेच्या किंवा घटस्फोटितेच्या प्रेमात पडतो, तिच्याशी लग्न करतो. पण लग्नामध्ये त्याच्या कडेवर एक बाळ असतं, कारण तिला ते आधीच्या नवऱ्यापासून झालेलं असतं. अजितदादांना हे असं बाळ आयतं मिळणार आहे. म्हणजे निवडणुका जिंकून आणतील शिंदे, फडणवीस. भारतीय जनता पक्षाची तयारी कशा पद्धतीने आहे ते ते मी ते मी तुम्हाला विस्तारानं सांगणार आहे. परंतु ठाण्यामध्ये ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांचा वरचष्मा राहणार आहे, नेमकं तेच मुंबईत देखील घडणार आहे. मुंबईमध्ये जे अतिशय ताकदवान, प्रभावी असे अख्ख्या मुंबईमध्ये म्हणजे मुलुंडपर्यंत आणि तिकडे थेट दहिसरपर्यंत जे जे म्हणून नगरसेवक निवडून आलेले होते, जे शिवसेनेचे मोठे नेते होते, ते सारेच्या सारे जेव्हा शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या संगतीनं किंवा त्यांच्या पक्षात, त्यांच्या शिवसेनेत येऊन मिळालेले आहेत, त्यांनी प्रवेश घेतला आहे. काल परवापर्यंत ज्यांच्या भरोशावर उद्धव ठाकरे ठाम असायचे की ज्यांची शिवसेना महापालिकेत नक्की निवडून येणार आहे, तो प्रकार यावेळी घडणार नाही. कारण ते सारे ताकदवान या मुंबईतल्या कानाकोपऱ्यातले जे जे म्हणून उद्धव सेनेचे एकेकाळी अतिशय प्रभावी हमखास निवडून येणारे नवरा बायको किंवा नवरा किंवा बायको असायचे, शिवसेनेचे नेते असायचे किंवा नेत्या असायच्या, त्यातले जवळपास नव्वद टक्के एकनाथ शिंदे यांच्या सेनेत येऊन मिळालेले आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षात देखील प्रवेश घेतलेला नाही. खचित क्वचित एखादा दुसरा भारतीय जनता पक्षात गेला असेल, पण बहुसंख्य त्यांना शिंदे अधिक जवळचे वाटले, सोयीचे वाटले, सोयीस्कर वाटले, म्हणून ते शिंदे सेनेत येऊन मिळालेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला या मुंबई महापालिका प्रतिष्ठेच्या निवडणूक निवडणुकीत अर्थातच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेची फार मोठी मदत मिळणार आहे. अजितदादांच्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास त्यांच्यापेक्षा केव्हाही मुंबईच्या दृष्टीनं शरद पवार वरचढ आहेत. आजही शरद पवारांचे काही पॉकेट्स आहेत की जिथे त्यांना त्यांच्या नेतृत्वाला, त्यांच्या राष्ट्रवादीला मानणारा छोटासा काहीना गट तट आहे. अजितदादांना मात्र मुंबईमध्ये रिस्पॉन्स नाही. म्हणजे उद्या जर अजितदादांनी एखादी सोलो प्रचार निवडणूक मुंबईमध्ये घेण्याचं ठरवलं तर समोर भलेही पाच हजार खुर्च्या असतील, पण पुढल्या केवळ चार खुर्च्या बस भरलेल्या असतील. त्यात एक सतीश मोघे बसलेला असेल, त्यानंतर प्रमोद हिंदूराव, संजय खोडके आणि अविनाश आदिक, फार तर आणखी एक दोन असे त्या पद्धतीचे बसलेले असतील, बाकी अख्ख्या खुर्च्या रिकाम्या असतील. अजितदादांची कुठलीही ताकद मुंबई शहरात नाही. यावेळची मुंबई महापालिका निवडणूक शंभर टक्के फडणवीस, शिंदे आणि त्यांचे पक्ष नक्की जिंकून आणणार आहेत. मुंबईतला माझा पहिला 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 मित्र दिनूभाई, त्याचं वर्सोव्यामध्ये कपडे इस्त्री करण्याची लॉन्ड्री होती. त्यांना खूप कागाडपष्ट केले, सतत दिवसभर तो कपडे इस्त्री करायचा, त्यातून चार पैसे मिळवायचा. पुढे त्यांना आपल्या पाचही मुलांना शिकवलं आणि त्या साऱ्यांना परदेशात सेटल केलं.
आता या उतार वयामध्ये जेव्हा त्याचं वय साधारणतः पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास आहे, त्याची पत्नी देवाघरी गेली आणि हा आता वर्सोव्याच्याच एका वृद्धाश्रमात कसे तरी दिवस काढतोय, दिवस घालवतो आहे. म्हणजे त्यानं ज्या मुलांसाठी काबाड कष्ट केले ती मुलं त्याची झाली नाहीत, मुलांना त्याची जाणीव नसते, जाणीव नाही. नेमकं तेच या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत घडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे? जर माहीत नसेल तर नेमकी माहिती करून घ्या की मुंबईतले बहुसंख्य मुस्लिम आणि दलित हे आर्थिकदृष्ट्या नरेंद्र आणि देवेंद्रवर जाम खुश आहेत, कारण केंद्रातल्या नरेंद्र यांच्या विविध आर्थिक योजना त्या गरिबांसाठी आणि येथे राज्यातही नेमकी तीच परिस्थिती, लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्य, गरिबांना, गरीब मुस्लिम आणि दलितांना दर महिन्याला छान पैसे मिळतात, अतिशय मजेत ते दिवस काढतायत. पण त्या दिनूभाईसारखं म्हणजे ज्या नरेंद्र आणि देवेंद्रनी यांच्यासाठी भलं केलं आहे, यांचं भलं केलं आहे, त्यांचे या महापालिका निवडणुकीत हे मुस्लिम आणि दलित होणार नाहीत. कारण ज्या उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेबांच्या सभोवताली याआधी फक्त आणि फक्त मराठी माणूस असायचा, हिंदू असायचे, आता त्यांच्या सभोवताली मुंबईतले समस्त मुसलमान आहेत. मुसलमान आणि दलित यावेळच्या महापालिका निवडणुकीत एकत्र आहेत. त्यांनी महायुतीच्या नवाब मलिकसारख्या नेत्यांनाही साफ सांगून टाकलं आहे की आमच्याकडून तुम्ही सहकार्याची अपेक्षा करू नका, आमचं तुम्हाला मतदान होणार नाही, आम्ही सारेच्या सारे आता उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक आहोत. म्हणूनच त्या विजयादशमी उत्सवाला उद्धव ठाकरे यांच्या सभेला खुर्च्या खाली होत्या. मराठी माणूस नाराज आहे. मुसलमानांचं लांगुल चालन करणाऱ्या, मुसलमानांना कवेत कुशीत बगलेत घेणाऱ्या उद्धव ठाकरेंशी किंवा उद्धव ठाकरेंवर आता समस्त मुंबईकर मराठी आणि हिंदू नाराज आहेत. जे नॉन मराठी हिंदू आहेत ते तर शंभर टक्के उद्धव ठाकरेंना जवळ घेणार नाहीत, पण तीच अवस्था किंवा परिस्थिती किंवा तो निर्णय मराठी मतदारांनी देखील घेतलेला आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा वरचष्मा विशेषतः ज्या ठिकाणी मुस्लिम आणि दलित मतदान आहे त्या ठिकाणी राहणार आहे. याचा अर्थ असा नाही की भाजप आणि शिवसेना राष्ट्रवादीला या महायुतीला दलित किंवा मुस्लिम मतदान अजिबात पडणार नाही. नेमकं तेच मला आणखी विस्तारानं सांगायचं आहे. तरीही मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये दलित, मुस्लिम, ख्रिश्चन्स ही जी महत्त्वाची मतं या अख्ख्या मुंबई शहरात आहेत ती सारीच्या सारी मतं त्या उद्धव ठाकरे यांच्या महाआघाडीला मिळतील असा उगाच गैरसमज करून घेऊ नका. एक नक्की आहे की शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस आणि त्यानंतर उद्धव ठाकरे. कारण राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये तेवढा प्रभाव नाही, त्यांना मुस्लिम वर्ग किंवा ख्रिश्चन्स, दलित हे त्यांच्या फारसे पाठीशी नाहीत. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तुलनेत या नॉन हिंदू मतांच्या बाबतीमध्ये शंभर टक्के उद्धव ठाकरे आघाडीवर आहेत. जो प्रकार आम्हा मराठींसाठी, आम्हा हिंदूंसाठी अतिशय लाजिरवाणा आहे, लज्जास्पद आहे. पण उद्धव ठाकरे चुकले आहेत त्याची त्यांनी किंमत मोठी मोजलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा की ही सारीच मतं, ही नॉन हिंदू मतं फक्त आणि फक्त महाआघाडीला पडतील हेही सांगणं चुकीचं आहे. कारण मुंबईमध्ये, मुंबई शहरामध्ये, मुंबई उपनगरांमध्ये, मुंबई उपनगर जिल्ह्यांमध्ये या शिंदेंचे, विशेषतः भारतीय जनता पक्षाचे बहुसंख्य आमदार आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात फार प्रभावी आहेत. त्यांचं काम मोठं आहे, त्यांची काम करण्याची आणि लोकांमध्ये मिसळण्याची पद्धत मोठी प्रभावी आहे, लोकांना आवडणारी आहे, मतदारांना जवळ करणारी आहे. मग त्या आशिष शेलार असतील किंवा न बोलणारे जणू मुके आहोत त्या पद्धतीचे मंगलप्रभात लोढा असतील, त्यानंतर अमित साटम, तमिल सेल्वन, तिकडे मनीषाताई चौधरी किंवा त्यानंतर कालिदास कोळंबकर आहेत, त्यानंतर प्रकाश सुर्वे आहेत, पराग अळवणी आहेत, अतुल भातखळकर, हे सारे त्यांच्या मतदारसंघातले लोकप्रिय लोकमान्य आघाडीचे आमदार आहेत आणि त्यांच्या सभोवताली ज्या पद्धतीनं मराठी आणि हिंदू मतदार असतात त्यांच्या तुलनेत थोडेफार कमी, पण नॉन हिंदू मतदार देखील घोळका करून असतात, आपली कामं घेऊन जातात आणि ते ते पॉकेट्स या आमदारांच्या नेतृत्वाला मानणारे असतात. नेमका हाच मुद्दा, याच मुद्द्यावर या दिवसामध्ये चाणक्य आणि चतुर फडणवीस कॉन्सन्ट्रेट झाले आहेत. त्यांनी महायुतीच्या या साऱ्या आमदारांना तंबी दिलेली आहे की ही जी मतं आहेत ज्यांच्यामध्ये तुमचं काम आहे ती मतं आपल्या हातून निसटता कामा नये आणि त्या दृष्टीनं हे सारे स्थानिक आमदार कामाला लागले आहेत, तयारीला लागले आहेत. ते देखील हे नॉन हिंदू मतदान आपल्याला कसं होईल त्या काळजीत आहेत, त्या प्रयत्नात आहेत, त्या तयारीला लागले आहेत. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. नेमकं त्यावर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.